To Khorad Sawangi.
Shivani versus Khorad Sawangi. सावंगीवाले पण खूप चांगल्या पद्धतीने रेड मारत आहे. विदर्भ प्लस मराठवाडा. रात्रीचे अकरा वाजून तीन मिनिटं झालेले आहे. खरोखरच सामना सामना हा चांगल्या पद्धतीने पार पडत आहे. सहकार्याने गावातले मंडळी, तांड्यातील मंडळी, सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष यांच्या सहकार्याने हा सामना व्यवस्थित रीती रीत्याने पार पडत आहे. सगळ्या गोष्टी बघून आपण हा सामना काही वेळातच, काही मिनिटामध्ये संपन्न होईल आणि पहिला, दुसरा, तिसरा बक्षीस आपापले बक्षीस घेऊन जातील. आणि raidership raidership two point Khorad Sawangi. Raidership one Shivani. अत्यंत चांगला हा रायडर, खोराड सावंगी मंठा, जिल्हा जालना. खरोखरच खूप चांगल्या पद्धतीने आपल्या टीमसाठी नऊ नंबरचा हा खेळाडू आणि पकडला गेलाय. बघूयात आपल्या टीमसाठी हा जर्सी नंबर आठ दिशांत, जसं नाव तसं काम. बघूयात आपल्या टीमसाठी हा खेळाडू किती गुण घेऊन जातोय. दहा मिनिटाचा सामना होईल. रात्रीचे सव्वा अकरा वाजून पाच पाच मिनिट. असं वाटत आहे की दिवसात दिवसाच मॅच चालू आहे हा.
काम कोणतं बी करा पण सहकार्याने करा. जर्सी नंबर टू आणि raider super tackle on. Shivani दोन, खोराड सावंगी सहा. चांगल्या पद्धतीने हा सामना थोड्या वेळात संपून जाईल. शिवनी पोफळेचा हा खेळाडू जर्सी नंबर नऊ झिरो नऊ. थंडी खूप आहे तरी पण असं वाटतं की रेडेशा वन पॉईंट पोफळ शिवनी. सगळ्यात महागडा प्लेअर म्हणजे खोराड सावंगीचा हा. खूप चांगल्या पद्धतीने रेडरशिप करतोय. सगळ्यात महागडा प्लेअर आहे हा खोराड सावंगीमधून. आणि खोराड सावंगीला अजून दोन पॉईंट भेटलेले आहे पोफळे शिवनीकडून. आणि Khorad Sawangi one point, raider बाद झालेला आहे शिवनी पोफळेचा. Khorad Sawangi three, time out, one plus two. चांगल्या पद्धतीने हा पोफळे शिवनीचा प्लेअर. खेळामध्ये हार आणि जीत ह्या दोनच गोष्टी असतात, त्यामुळे एवढं खचून जायचं नाही की मी जिंकलोय किंवा हारलोय. हारल्याशिवाय मेळ खात नाही. हारल्याच्या नंतर असं वाटतं माणसाला की आपण कुठेतरी चुकलोय, आपण कुठेतरी दुरुस्त करायला पाहिजे. आणि दुरुस्त जोपर्यंत व्यक्ती करत नाही तोपर्यंत समोर व्यक्ती जात नाही.
अय त्याला आत नको थुकू म्हणा.
आमच्या हद्दा या गावामध्ये या वर्षीचा हा दुसरा सामना इंटरनॅशनल पद्धतीने आम्ही दरवर्षी खेळवलत जात आहोत, पण चुका थोड्याफार होतच असतात, त्यामुळं संघाने एवढं खचून जायचं नसतं. शेवटची लास्ट एंट्री रेफरी ही आणि दुसरी सेकंड लास्ट. पोफळे शिवणीचा हा खेळाडू बघूयात आपल्या टीमसाठी किती पॉईंट घेऊन जातोय. आणि आणि वन पॉईंट शिवणे आणि शेवटची एंट्री भाऊ. सगळ्यात महागडा प्लेअर हा मंठा तालुक्यातला खोराड सावंगी हा गावचा. माझे वडील राम भीमला राठोड शिक्षक ह्या गावामध्ये सुरुवातीला नियुक्ती झाली खोराड सावंगीमध्ये. मी राम.
दोन्ही संघाला सोळा सोळा असे गुण मिळाले आहे. मागच्या वेळेस दोन वेळेस इक्वल झाले होते, यावेळेस पण चान्सेस वाटत आहे. Raider out, point to Shivni. शिवणीला सतरा पॉईंट झालेले आहे. रेफरी आहे. ए रेफरीचा निर्णय अंतिम राहील. रेफरीचा टाइम स्टार्ट. बघू जर्सी नंबर तेहतीस, second last entry, time out Shivni.
Time out. Time start. बाहेरचे कोणी बोलू नका, टेक्निकल पॉईंट देण्यात येईल. रेफरी आहे आतमध्ये. चांगला खेळत आहे जर्सी नंबर तेहतीस. एक पॉईंट. एक गोल.